ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
राधानगरी धरण परिसरात एका दिवसात एकशे बहात्तर मिलीमीटर पावसाची नोंद. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर वाढत असल्याने धरण परिसरात सोमवारी सकाळी सहा वाजेपर्यंत एकशे बहात्तर मिलीमीटर पाऊस झाला असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली.
गेले चार ते पाच दिवसापासून मान्सून मोठ्या प्रमाणात सुरू झाला असून काल रविवारी धरण परिसरात मुसळधार पाऊस पडत असल्याने धरण परिसरात सोमवारी सकाळी सहा वाजेपर्यंत एकशे बहात्तर मिलीमीटर पाऊस झाला. धरणाची पाण्याची पातळी चार हजार पाचशे पंच्याहत्तर पूर्णांक पाच दशलक्ष घनफूट इतकी असून एक जून ते सोळा जून अखेर दोनशे शहाऐंशी मिलीमीटर पाऊस झाला आहे. रविवारी सायंकाळी पाच साडेपाच वाजता बी ओ टी पॉवर हाऊसमधून एक हजार क्युसेस पाण्याचा विसर्ग वाढला असून भोगावती नदीत पंचवीसशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं पाटबंधारे खात्याकडून सांगण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.